HRD news मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज नांदेडमध्ये काँग्रेस पक्षाचा पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. काँग्रेस पक्षाचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष उत्तरपदी राजेश पावडे यांची नियुक्ती करण्यात आली, तर प्रदेश सरचिटणीसपदी डॉक्टर दिनेश निकाते, डॉक्टर श्रावण रॅपनवाड, ॲडव्होकेट सुरेंद्र घोडसकर यांची प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली. यांचा आज पदग्रहण सोहळा मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांच्या समक्ष मोठ्या आनंदात साजरा झाला. यावेळी प्रमुख उपस्थिती प्राध्यापक रवींद्र चव्हाण, खासदार नांदेड, हनुमंत पाटील बेटमोगरेकर, माजी आमदार तथा जिल्हाध्यक्ष यांच्यासह काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ईश्वरराव भोसीकर आणि मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते. आपण पहा HRD news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तुम आगे बढ़ो. काँग्रेस पक्षाचा.
आजच्या सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष, ज्येष्ठ नेते, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय ईश्वररावजी भोसीकर साहेब, आपले सर्वांचे लाडके खासदार आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आमच्यासोबत प्रदेशवर जे प्रदेश कार्यकारिणीमध्ये यांची निवड झालेली आहे असे प्रदेशचे उपाध्यक्ष म्हणजे भिंगे सर, दक्षिणचे जिल्हाध्यक्ष तथा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष जे नेते हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर साहेब, या कार्यक्रमाला सर्वप्रथम मी आपल्या सर्वांची माफी मागतो, कारण कार्यक्रम 2चा होता आणि वाजले जवळपास 4:30, 5. आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती असल्यामुळे आपल्या खासदार साहेबांना उशीर झाला. मी काही जास्त बोलणार नाही. आमच्या प्रदेशवर सरचिटणीस म्हणून नियुक्ती झालेले आमचे मित्र सुरेंद्रजी घोडसकरजी, दुसरे आदरणीय श्रावणजी रॅपडवार, आमचे जिल्हा परिषदचे माजी मेंबर प्रतिनिधी तसेच डॉक्टर दिनेशजी निकाते यांची सरचिटणीस नियुक्ती झालेली आहे. किनवटचे राठोडजी, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमच्या महिला काँग्रेसचे अशोकरावजी भोईने असतील, सर्व मंडळी, मित्रांनो, आज म्हणजे आता बाकी सर्वांचे नाव घेण्यापेक्षा सर्वजण आलेले मित्र, आमचे अनुसूचित विभागाचे आमचे दुसरे मित्र राहिले, सर्व कुणाचं नाव असलं तर माफी मागतो. आपण सर्व आलेले सर्व मित्रमंडळी आणि कार्यकर्ते. मित्रांनो, याच्या अगोदरही माझी एकदा नियुक्ती झाली होती जिल्हाध्यक्ष म्हणून. चला ठीक आहे, मी आमचे खासदार रवींद्र चव्हाण साहेबांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि श्रेष्ठीला सांगून, सर्वांना सांगून माझी पुन्हा पुन्हा एकदा जिल्हाध्यक्ष म्हणून नियुक्ती केली. हे सांगायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद निवडणुका असतील, महापालिका असतील, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत, त्या सर्व निवडणुकाच्या अगोदर हे ज्या कार्यक्रम आपण काम करत असताना आताच आमचे हाजून आलेले मसूद शेठ याचाही मी स्वागत करतो, अभिनंदन करतो आपलं की आज चांगल्या मोक्याला तुम्ही आलेले आहात. आप हाथ से आज मेरे ख्याल से कल रात में आए, तो चलो आपका भी अभिनंदन. आज आपले अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती आहे, त्यांच्या स्मृतीचं अभिवादन करतो आणि आमच्या खासदार साहेबांचं अभिनंदन यासाठी करतो की त्यांनी काल लोकसभेमध्ये अण्णाभाऊ
नवनिर्वाचित मध्यवर्ती जिल्हा बँकेचे या ठिकाणी प्रथम मी आमचे नेते, या लोकसभेचे लोकप्रिय खासदार रवींद्र चव्हाण साहेब, जिल्हाध्यक्ष हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर साहेब आणि सर्व वरिष्ठ मान्यवर नेते जिल्ह्यातले सर्वांचे मी प्रथम आभार मानतो की त्यांनी आम्हाला प्रदेशावर अशा प्रकारची संधी मिळवून दिली. त्यानंतर प्रदेशाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब आणि राष्ट्रीय नेतृत्व सर्वांचं मी आभार मानतो प्रथम. आणि तुम्हाला एकच या ठिकाणी सांगण्यासाठी मी उभा आहे की सर्वसामान्य घरातला अतिशय तळमळीनं जो काही कार्यकर्ता काम करेल त्याला पक्ष नक्कीच त्याच्या कार्याची दखल घेईल. मग ते जिल्हा नेते असतील, प्रदेश नेते असतील की राष्ट्रीय नेते असतील, त्यांनी आपल्याला संधी देतात. सर्वांना आवाहन करतो की आपण नेटाने काम, पक्षाचं काम करूयात. वाईट काळामध्ये पक्षासाठी जो झिजेल त्याचं नक्कीच पक्ष दखल घेते, हे माझ्याकडे बघून तुमच्या लक्षात आलेलं असेल. म्हणून मी आवाहन करतो, या पुढील काळामध्ये आपण सर्वांनी आपल्या घामाचं, आपल्या रक्ताचं घाम करूया आणि काँग्रेस पक्ष बळकट करण्यासाठी जिल्ह्यात काम करूया. मी एकच विनंती आपल्या सर्वांना करेन, मी एकदा जय हो म्हणेन, आपण सर्वांनी जोरात जय हो म्हणायचं आहे. जय हो, जय हो, काँग्रेस पार्टीचा.
निवड झाली, प्रमोशन झालं, त्याबद्दल All India Congress Committee, Maharashtra Pradesh Congress Committee, जिल्ह्याचे नेते खासदार रवींद्र चव्हाण आणि इतर सर्व सहकारी मित्र यांचे सर्वप्रथम आभार मानतो. मला परत प्रमोशन.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सपकाळ साहेब यांच्या सूचनेनुसार, आमचे जे काँग्रेसचे खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांच्या संमतीनुसार मला आज नांदेड उत्तर काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष केलेला आहे आणि आज मी तो पदग्रहण समारंभ इथं झालेला आहे. मी आज धन्य मानतो. आज आपले अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती आहे आणि त्या जयंतीने त्यांना अभिवादन करतो. आजच्या दिवशी मला पदग्रहण करायचा आणि मला जो सन्मान मिळाला आहे, मग एवढंच सांगतो की येणाऱ्या काळामध्ये महापालिका आणि जिल्हा परिषद या निवडणुका आम्ही पूर्ण ताकदीनिशी लढू आणि खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सत्ता आणण्याचा प्रयत्न करू.
यांच्या जयंतीनिमित्त सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच देशाचे नेते, लोकसभेतील विरोधी पक्ष नेते आमचे राहुलजी गांधी, श्रीमती प्रियंका गांधी, काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब, के. सी. वेणुगोपालजी, तसेच आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांचे सर्वप्रथम मी आभार मानतो की त्यांनी जो संघटनेवर इतक्या वर्षापासून जो संघटनेत काम करणारे आहेत, त्यांच्या उत्तम कौशल्य, कॅलिबिलिटी बघून त्यांनी आम्हाला आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीवर एक काम करण्याची संधी दिली. तसेच त्यांचे सोशल इंजिनिअरिंगच्या माध्यमातून विविध जातींना, कास्टना व्यवस्थित सन्मान त्यांनी केलेला आहे. पण तसंच त्यांनी जो आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे, त्या विश्वासाला आम्ही सर्व पदाधिकारी कुठंच तडा जाऊ देणार नाही. आणि तसेच नांदेडचे खासदार रवींद्रदादा चव्हाण यांनी आमच्याबद्दल विशेष हे केलं, विशेष पाठपुरावा करून आमचे सर्व पदाधिकाऱ्यांचे नाव निश्चित केलेले आहेत.
लक्ष दिलं.
तसेच त्यांना मी त्यांचेही आभार मानतो. सर्व नांदेड काँग्रेस कमिटीची व नांदेड शहर काँग्रेस कमिटीचे मी आभार मानतो आणि थांबतो.